रामकृष्ण हरी. आता आपण आंबाडीची चटणी बनवणार आहे शिवाजीसाठी. आपण झाड बघूया कसं आहे इथं. बघितले, हे बघा झाड बघा, हे चटणी आंबाडीचं झाड कसं आहे बघा. याची चटणी बनवणार आम्ही. याचे बोंडा तोडायचे आहे. असं हे झाड आहे, घरी लागायला लागते हे तर आता खाली ठेवलं चालते ना. हे बघा, हे तोडण्यासाठी लय कठीण जाते, म्हणून आता चाकून काटणार कापणार. हे फुलं तोडलेले आहेत, याच्यात आपण चटणी साफ करूया, याची चटणी बनवूया. बघा हे फुल आहे, या फुलाच्या फाकड्या तोडून घेतो मी चटणी बनवण्यासाठी. याची चटणी लय छान होते.
अगं तेल पण नाही पाहिजे त्याला, पण असू दे. हे बघा, एवढे फुलाची च म्हणजे फकड्या निघालेल्या आहेत, एवढे बी निघालेले आहे. आता आता आपण याची चटणी बनवायला जाऊ. हे बघा, चटणीसाठी गूळ घेतलेला आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, तिखट घेतलेलं आहे, घरचं तिखट घेतलेलं आहे, लाल तिखट, परत लाल मसाला घेतला, थोडं चवसाठी मीठ घेतलं, तेल घेतलं. आता आपण ते तापत ठेवलेलं आहे आणि आता फुलं धुवून धुवून घेऊ आपण. आता हे एवढे फुलं आहे बघा, याची थोडीच चटणी होणार आहे, जास्त होणार नाही. आता आपण थोडं तेल टाकूया. आता आपण थोड्या पहिल्या मिरच्या टाकूया. आता आपण लसूण टाकलेला आहे. हे बघा, थोडंसं आपण आता त्याच्यासाठी जिरं टाकूया, थोडं थोडं मसाला टाकूया, एक चमच मसाला टाकूया, नंतर लाल तिखट टाकूया, थोडं मीठ टाकूया.
आता आपण त्याच्यानंतर लाल आंबाडी टाकूया वरती. हा, आता लाल आंबाडी टाकूया, धुवून धुवून घेतलेली आहे. आता आपण आता थोडा त्याच्यात गूळ सोडूया आणि खा, इथली चवदार लागते, ते खूप भारी लागतो खायला. आता ते झाल्यानंतर बघा कितलीशी होणार आहे, किती होणार आहे बघा, एकदम काहीतरी थोडी होणार आहे ते. आपण आता दोन मिनिटासाठी त्याच्यावर झाकणी ठेवणार आणि मग होणार ते. बघा झालेली आहे चटणी आता ही. आपण आता गॅस बंद करू. हे बघा किती छान झाली बघा, लाल लाल मस्त कलर दिसतो लाल त्याचा, खूप भारी लागते खायला, टेस्टी लागते. खाण्यासाठी चटणी तयार केलेली आहे. हे बघा आंबट आहे, तिखट आहे, गोड. गोरे फॅमिलीचा व्हिडिओ पहा. धन्यवाद.